जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे गडचिरोली शहरातील महिला महाविद्यालयातून. महिला महाविद्यालयात जागतिक ओझेन दिन विज्ञान ते जागृत कृती या थीमवर साजरा. ओझेन क्षय मानवनिर्मित आपत्ती, प्राचार्य डॉक्टर योगेश पाटील यांचे प्रतिपादन. गडचिरोली येथे महिला महाविद्यालयात भूगोल अभ्यास मंडळ व निसर्ग अभ्यास मंडळ चंद्रपूर यांच्या संयुक्त विद्यमानाने सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महिला महाविद्यालय येथे जागतिक ओझेन दिन साजरा करण्यात आला. याविषयी अधिक माहिती प्राचार्य डॉक्टर योगेश पाटील आपल्याला देत आहेत.
आपल्या महाविद्यालयातील Pulkwar madam, Gurav madam, Khewle madam, Raut madam, आपले guest photographer Maruti Wardhare sir, Kodjaware sir आणि आज उत्तम संचालन करणाऱ्या आपल्या भूगोल विभागातील विद्यार्थिनी वैष्णवी बावणे आणि माझ्या सर्व विद्यार्थी मैत्रिणी, ओझोन क्षय मानव निर्मित आपत्ती म्हणजे Ozone depletion man-made disaster हा शब्द मी यासाठी इथे कोट करत आहो की ओझोन जो क्षय झालेला आहे हा मानव निर्मित आपत्ती आहे. आणि सध्या या दोन हजार पंचवीसची जी ओझोन दिवसाची जी आपली जागतिक थीम आहे ती आहे from science to global action. म्हणजे विज्ञानाकडून आपल्याला जागृत कृती करायची आहे. केवळ कार्यक्रम घेऊन चालणार नाही, तर यामधनं अवेअरनेस कशा पद्धतीने आपल्याला करता येईल ते आपल्याला या ठिकाणी आज साध्य करायचं आहे. आता आपण थोडंसं ओझोन काय आहे याच्याबद्दल सरांनी तर सांगितलंच, पण मी पण तुम्हाला थोडक्यामध्ये त्याबद्दल सांगू इच्छितो की आपली जी पृथ्वी आहे, पृथ्वीच्या सभोवती एक वातावरणाचं आवरण आहे. ते वातावरणाचं आवरण म्हणजे वायूचं आवरण आहे. तीन हजार दोनशे किलोमीटर पर्यंत याचा विस्तार आहे आणि याच्यामध्ये पाच थर आहेत जे आपल्या मानवी आरोग्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. सर्वात पहिला थर जो म्हणतो आपण तो आहे ट्रोपोस्फियर. आपल्या समुद्रसपाटी किंवा जमिनीपासून किंवा भूपृष्ठापासून त्याची जी उंची असते ती असते चौदा किलोमीटर. ध्रुवावर वेगळी आहे आणि विषुववृत्तावर वेगळी आहे. विषुववृत्तावर सूर्यप्रकाश जास्त प्रमाणात पडत असल्यामुळे त्याची उंची अठरा किलोमीटर पर्यंत आढळते. आणि जेवढे पण आपण नॅचरल फिनोमिना म्हणतो, नॅचरल फिनोमिना म्हणजे ज्या अनद्भुत घटना घडतात आपल्या पृथ्वीतलावर वीज, पाऊस, गारांचा वर्षाव, वादळ हे सर्व फक्त या ट्रोपोस्फिअर किंवा तपांबरामध्येच घडून येतं. त्याच्या पहिले आणि तपांबराची एक विशेषता अशी आहे की उंचीनुसार तापमान कमी होत जातं. म्हणजे एकशे साठ मीटर उंचीला जसं जसं आपण वर जाऊ तसं एक डिग्री सेंटीग्रेडने तापमान कमी होतं. तर त्याच्या पलीकडे फक्त ही लिमिट कुठपर्यंत आहे, जिथपर्यंत तपांबराचा विस्तार आहे, म्हणजे अठरा किलोमीटर पर्यंत. त्याच्या पलीकडे आहे स्थितांबर, म्हणजे स्ट्रेटोस्फिअर त्याला म्हटलं जातं. स्ट्रेटोस्फिअरची विशेषता अशी आहे की यामध्ये न तापमान वाढते न तापमान घटते, एकदम स्टेबल असतं. जसं वरच्या थराचं तापमान समजा एखाद्या वेळेस वीस डिग्री सेंटीग्रेड असेल तर ते वीसच राहील, न वाढवणार तो न कमी करणार. आणि त्याच्या पलीकडे आणि याचे जो विस्तार आहे फक्त तीस किलोमीटर पर्यंत आहे स्ट्रेटोस्फिअरचा, म्हणजे स्थितांबराचा. आता महत्वाचा जो डे आपण सेलिब्रेट करत आहोत तो आहे ओझोन अंबर, ज्याची आपण लिमिट म्हणतो किंवा जी मर्यादा आहे ते तीस ते साठ किलोमीटर पर्यंत आहे, ज्यामध्ये जो वायू आहे ओझोन, ओझोन वायू याच्यामध्ये आढळतो. ओझोन हा निष्क्रिय वायू आहे. निष्क्रिय यासाठी म्हणतो मी की तो आपल्याला श्वासासाठी आवश्यक नाही आहे. पण जसं ऑक्सिजन म्हटलं की आपल्या जर आपल्याला ऑक्सिजन मिळालं नाही तर आपण मृत पावू, नायट्रोजन मिळालं नाही तर ऑक्सिजनची तीव्रता कमी होणार नाही आणि फ्लेम होईल, इथे पाहता पाहता हे लाकूड जळून जाईल, नाही की नाही. तर त्याची इंटेन्सिटी कमी करण्याचं काम कोण करते? नायट्रोजन. आणि पिकांची वाढ, पिकांची वाढसाठी पण नायट्रोजन खूप आवश्यक आहे. आता आपण जर वायू पाहिले या वातावरणामधले तर दहा वायू प्रमुख आहेत. याच्यामध्ये सर्वात जास्त प्रमाण जे आहे नायट्रोजनचं आहे, seventy eight point zero eight percent, सर्वात जास्त रेशिओमध्ये पर्सेंटेजमध्ये नायट्रोजन आहे. त्याच्यानंतर आहे जो आपल्याला प्राणवायू म्हणतो, जो oxygen, twenty point seventy eight percent, twenty eight point seventy eight percent आहे आणि जो आपल्यासाठी खूप आवश्यक आहे. त्यानंतर जो आता आज आपण डे सेलिब्रेट करत आहोत ज्याच्यासाठी, तो आहे ओझोन. त्याचं प्रमाण तुम्ही ऐकाल तर तुम्हाला वाटेल की यांच्या तुलनेने हा किती नगण्य आहे, zero point zero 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 six percent, किती कमी आहे. याच्यानंतर हायड्रोजनचा क्रमांक येतो zero point zero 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 five. पण हा निष्क्रिय असून पण आपल्या मानवी दृष्टीने आरोग्यासाठी का बरं महत्वाचा आहे? जसं आपण पावसाळ्यामध्ये पाहतो, उन्हाळ्यामध्ये पाहतो, हिवाळ्यामध्ये पाहतो, घरामध्ये राहतो, आपल्याला एक संरक्षण भिंत असते, चार भिंतीमध्ये आपलं घर असतं, थंडी आतमध्ये प्रवेश करू शकत नाही, पावसाचा मारा आपल्याला करू शकत नाही, नाही की नाही, आणि ऊन आपल्याला लागू शकत नाही, तर ते संरक्षण भिंत आपल्याला घर देतं. त्याच पद्धतीने पृथ्वीच्या सभोवती तीस किलोमीटरच्या रेंजमध्ये जो आपल्याला संरक्षण करतो पृथ्वीला संरक्षण करतो, आपल्या मानवी आरोग्याला संरक्षण करतो, तो म्हणजे आहे ओझोन वायू. जो काय काम करतो की पृथ्वी याच्यापासून सूर्यापासून येणारी अतिनील किरणे, अल्ट्राव्हायोलेट रेज म्हणतो, तो शोषून घेतो तो शोषून घेतो आणि पृथ्वी तलापर्यंत येऊ शकत नाही. ते अल्ट्राव्हायोलेट रेज जे एवढे हार्मफुल आहे अतिनील किरणे की ते जर आपल्या शरीरावर पडले तर आपली त्वचा जळायला लागते आणि त्याच्यानंतर कॅन्सर सारखे रोग आपल्याला होतो, वनस्पतींची वाढ खुंटते, आपल्या डोळ्याला जळजळ होते, डोळे निकामी होतात, असे अनेक दुष्परिणाम या वायूचे आहेत. म्हणजे वायू आपल्या या अल्ट्राव्हायोलेट रेजचे आहे, जो हा वायू त्याला थांबवतो. तर हे आपल्याला एक समजून घ्यावं लागेल. आता या याची निर्मिती कशी होते, ओझोन वायूची निर्मिती कशी होते? आपल्याला ऑक्सिजन सर्वांनाच माहिती आहे. ऑक्सिजनमध्ये दोन मॉलिक्यूल असतात, त्याला ओ टू म्हणतात. पण याची जेव्हा निर्मिती होते ओझोन वायूची, हा ओ थ्री म्हटलं जातं. याचे तीन मॉलिक्यूल मिळून ओझोन वायू तयार होतो. आणि असे हे मॉलिक्युल्स तयार होऊन तीस किलोमीटर रेंजमध्ये आपल्याला एक संरक्षण भिंत देत असतात. पण होतं काय, आता वाढत्या आपल्या औद्योगिक प्रगतीमुळे आपण अतिरेक केलेला आहे. घरामध्ये फ्रीज आहे आपल्या, फ्रीजमधून क्लोरोफ्लोरो कार्बन बाहेर निघतो. एअर कंडिशनर आता आलेले आहेत, त्याच्यापासून पण chlorofluoro C C F C म्हणतो. अग्निशामक अग्निशामक जे उपक्रम उपकरणे आहेत त्याच्यामध्ये सुद्धा जे हार्मफुल गॅसेस आहेत, नायट्रो ऑक्साईड वगैरे, याच्यामुळे ओझोनचं डिप्लेशन होत आहे, क्षय होत आहे. आता सरांनी सांगितली बॉडी स्प्रे, बॉडी स्प्रेमध्ये पण ते हार्मफुल गॅसेस त्या ठिकाणी वापरले जातात जे या डिप्लेशनला कारणीभूत आहेत. जसं आपण पाहतो ना की आपण ब्रश केला नाही, रोज दैनंदिन जीवनात जर ब्रश केला नाही तर तुमचे दाढे दाते सडून जातील. का बरं सडतात? कॅव्हिटी होते. कारण की हे दुसरे जे जर्म्स आहेत ते त्याच्यावर अटॅक करतात आणि त्याला खाऊन टाकतात. तसंच या संरक्षण भिंतीला होत आहे, जी आपल्या तीस किलोमीटरच्या रेंजमध्ये आहे. जे सी एफ सीचे मॉलिक्युल्स आहेत हे याच्यावर अटॅक केलेले आहेत. कशावर? ओ थ्रीवर. ओ थ्रीवर अटॅक करत आहे आणि हळूहळू हळूहळू त्यांनी काय केलं, एकोणीसशे सत्तरला हे गोष्ट जाणली. ही कोणी जाणली? जे अंटार्क्टिकावर रिसर्च करत आहे, एक मैत्री नावाची ऑर्गनायझेशन आहे, जे आपण तिथे आपली जागा अस्तित्वात ठेवली आहे अंटार्क्टिकावर, मैत्री ऑर्गनायझेशन. आपलं जे भारताचं अस्तित्व त्या ठिकाणी आहे ते आहे मैत्री ऑर्गनायझेशन. असे अनेक देशांनी आपले फाउंडेशन त्या ठिकाणी तयार केलं आहे आणि तिथे रिसर्च तयार आहे. तर एकोणीसशे सत्तरला असं जाणवलं त्यांना की कुठेतरी तिथलं टेम्परेचर रेज होत आहे. कश कशामुळे रेज होत आहे? तर हे जे डिप्लेशन झालं आहे, ओझोनला छिद्र पडलं आहे, जे संरक्षक भिंत होती त्याला छिद्र पडलेलं आहे आणि त्याच्यामुळे अतिनील किरणे आतमध्ये प्रवेश करून तिथले हिम वितळले आणि सागराची पातळी वाढायला सुरुवात झालेली आहे. मग याच्यावरती शास्त्रज्ञांनी काम करण्यास सुरुवात केली. ही काम करत असतानाच एकोणीसशे सत्याऐंशीला सर्व देशांनी मिळून एक मॉन्ट्रियल करार स्थापन केला, पण तो खऱ्या अर्थाने इम्प्लिमेंट म्हणजे एकशे साठ देशांनी जे सिग्नेचर केली आहे ती एकोणीसशे शहाण्णवला केली आहे आणि त्यापासून तेव्हापासनं सी एफ सीला बंदी घालण्यात आलेली आहे. पण एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये आंतरराष्ट्रीय महासंघ जे होती आपली असोसिएशन, त्यांनी असं म्हटलं की आपण ओझोन डिप्लेशन थांबवण्यासाठी एक ओझोन दिन साजरा करायला हवा, म्हणून एकोणीसशे चौऱ्याण्णवला याची स्थापना करण्यात आली आणि खऱ्या दृष्टीने सोळा सप्टेंबर एकोणीसशे पंच्याण्णवला पहिल्या वेळेस प्रथमतः पहिला जागतिक ओझोन दिन साजरा करण्यात आला. आणि तेव्हापासून आता निरंतर ही जनजागृती करण्याच्या दृष्टीने ओझोन किती हार्मफुल अतिनील किरणांना थांबवतो आणि ओझोनला काय महत्त्व आहे हे जाणून घेण्यासाठी घरो डोअर टू डोअर जनजागृती व्हावी म्हणून आपण शाळा, महाविद्यालय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर हा दिन साजरा करत असतो. तर हा दिन आपण साजरा तर करत आहोत, पण या ठिकाणी आपल्याला आता करायचं काय, जनजागृती करताना कोणत्या गोष्टी करायच्या आहेत. जसं आता वीस वर्ष जर रेफ्रिजरेटरला झाली असेल आपल्या घरच्या, त्याला फेकून द्या, कारण की त्याच्यामधनं जे हार्मफुल जे गॅसेस होत्या त्या थांबवायच्या आहेत. एअर कंडिशनर पण जर वीस वर्ष झाली असेल तर आउटडेट झाले, फेकून द्या त्याला, त्याच्यापासनं जो प्रोड्यूस होत आहे सी एफ सी तो थांबवायचा आहे. असे अनेक उपकरणांना आपल्याला आळा आणावा लागेल. त्यानंतर झाडं, जेवढे झाडं आपल्याला लावता येतील तेवढे.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोहार.